नमस्कार मित्रांनो, तुमच्या नशिबात देवाने काय लिहिलं आहे हे जाणून घेण्यासाठी तयार व्हा. स्क्रीनवर लक्ष द्या. तुमच्यासमोर 3 शक्तिशाली आकडे आहेत, 4, 2 आणि 6. आता तुमच्या अंतर्मनाला सर्वात जास्त आकर्षित करतोय तो एक नंबर निवडा आणि त्यावर बोट ठेवा. तुमचा वेळ सुरू होतोय. निश्चित करा कोणता नंबर तुम्हाला बोलावत आहे. चला आता बघूया तुमच्यासाठी देवाचा नेमका संदेश कोणता आहे. ज्यांनी क्रमांक 4 निवडला आहे, तुमच्यासाठी संदेश आहे स्थिरता आणि भक्कम पाया. तुम्ही आतापर्यंत खूप अस्थिरता पाहिली, पण आता सगळं बदलणार आहे. देवाने तुमच्या भविष्यात स्थिरता आणि आधार लिहिला आहे. तुमच्या कामात सातत्य ठेवा. लवकरच तुमचे प्रयत्न यशस्वी होतील आणि आयुष्य एका भक्कम पायावर उभे राहील. ज्यांनी क्रमांक 2 निवडला आहे, तुमच्यासाठी संदेश आहे समतोल आणि नवी भागीदारी. तुम्ही एकटे नाही आहात. हा क्रमांक सांगतो की तुमच्या आयुष्यात लवकरच एका नव्या महत्त्वाच्या व्यक्तीचे आगमन होणार आहे, मैत्री, प्रेम किंवा व्यवसायाच्या रूपात. तुम्हाला तुमच्या कामात आणि वैयक्तिक जीवनात समतोल राखायला शिकायचं आहे. देवाने तुमच्या भविष्यात सुसंवाद आणि आनंदी संबंध लिहिले आहेत. आणि ज्यांनी क्रमांक 6 निवडला आहे, तुमच्यासाठी संदेश आहे भरपूर कृपा आणि भाग्याची वर्षाव. 6 हा आकडा आनंद आणि समृद्धीचा आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी इतके दिवस प्रयत्न करत होता ती संधी आता तुमच्या दारावर ठोठावत आहे. घरात प्रेम आणि धन धान्य वाढेल. देवाने तुमच्या भविष्यात अपार यश आणि समृद्धी लिहिलं आहे. मित्रांनो, तुमचा संदेश तुम्हाला मिळाला आहे. फक्त तुमच्या नशिबावर विश्वास ठेवा आणि पुढे चला.
श्री स्वामी समर्थ.